काही दिवसांपूर्वी रायगड जिल्हा परिषदेतील दोन सहाय्यक अभियंत्यांना लाचखोरीच्या प्रकरणात अटक झाली होती. आता जिल्हा परिषदेतील आणखी एक भ्रष्टाचाराचे प्रकरण समोर आले आहे. पनवेल तालुक्यातील काही कामांची दोन बिलं काढून लाखो रुपयांचा अपहार केल्याची बाब समोर आली आहे. या प्रकरणी मुख्य कार्यकारी अधिकारी सत्यजित बडे यांनी चौकशी करून गुन्हा दाखल करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. पनवेल तालुक्यातील सहा ग्रामपंचायत हद्दीतील जिल्हा परिषदेच्या स्वनिधीतून मंजूर करण्यात आलेल्या कामांची परस्पर खोटी बिले काढल्याची तक्रार जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम कंत्राटदार संघटना पनवेलचे अध्यक्ष निलेश म्हात्रे यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केली होती. या तक्रारीची गंभीर दखल मुख्य कार्यकारी अधिकारी सत्यजित बडे यांनी घेतली असून या प्रकरणी चौकशी करून तक्रारीत तथ्य आढळल्यास पोलीस स्थानकात फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले आहेत. पनवेल तालुक्यातील उसरली, नेरेपाडा, शिवकर, खेरवाडी, कोळगे या ग्रामपंचायत रस्त्यांची तर पालीदेवद ग्रामपंचायतीत संरक्षण भिंत बांधण्याचे काम जिल्हा परिषदेच्या स्वनिधीतून मंजूर करण्यात आले होते. या कामांची परस्पर खोटी बिले काढण्यात आल्याची तक्रार निलेश म्हात्रे यांनी दिली होती. तक्रारीचे गांभीर्य लक्षात घेत मुख्य कार्यकारी अधिकारी सत्यजित बडे यांनी वेळ न दवडता या प्रकरणी चौकशी करण्याचे आदेश बांधकाम विभागाला बारा मार्च रोजी दिले आहेत. तसेच चौकशीत तथ्य आढळल्यास पोलीस स्थानकात फौजदारी तक्रार दाखल करण्याचे निर्देश देखील दिले आहेत. मुख्य कार्यकारी अधिकारी सत्यजित बडे यांनी चौकशीचे आदेश देताच बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता प्रसन्नजित राऊत यांनी वरील कामांची आणि अदा करण्यात आलेल्या बिलांची चौकशी हाती घेतली आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, अलिबाग.